नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक अत्यंत महत्त्वाची राजकीय अपडेट मुंबईमधनं समोर येते. मातोश्रीवर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री mamata banerjee पोहोचल्यात. mamata banerjee आणि uddhav thackerayंची पत्रकार परिषद सुरू आहे.
महाराष्ट्र में उसको कैसे देखते हैं आप?
बहुत बढ़िया, उसको देखो सिंबल भी ले लिया। This is absolutely unethical. Instead of that they fought like tiger and I like it.
मला वाटतं आपण नाही, ये हमारा पारिवारिक एक ये पारिवारिक मुलाकात है तो प्लीज
আর দেখো, তোমাকে আমি একটা কথা বলি, কে কি বলে না বলে আমি তো রোজ দেখি না। আমার যদি কেউ নলেজে নিয়ে আসে, let me see first কি বলেছে, then I can reply.
चलो
Without seeing I cannot reply.
মানে আপনি দেখেননি?
No.
Uddhav जी, आप बोल दीजिए ना, संविधान हत्या, संविधान हत्या।
दीदी, अमित शाह के आप बयान को किस तरह से देखते हैं?
सुनो, एक मिनट, मुझे जो कुछ कहना है मैं ठीक से प्रेस कॉन्फ्रेंस लेके कहूंगा. आप कृपा कर कर समझिए, ये हमारी पारिवारिक मुलाकात थी, कृपा कर कर इसमें राजनीति ज्यादा मत लाइए. हम जो हमें कहना होता है हम खुलेआम कहते हैं, कहने के लिए कुछ हम डरते नहीं है. और जहां जो कुछ कहना है मैं और दीदी हम कहते हैं और कहेंगे, उसमें कुछ डरेंगे नहीं. लेकिन थोड़ा सा बात समझिए कि एक पारिवारिक मुलाकात है, इसमें कृपा कर कर राजनीति ज्यादा मत लाइए. तो धन्यवाद सब.
खाली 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 एक बात हमारा लिए, हमारा पार्टी का stand is very clear. Unity in diversity is our main ideology and we use to protect it.
दीदी, महाराष्ट्र में जैसे गठबंधन देखने को मिला, दीदी, इसको आप किस तरह से देखते हैं जो तानाशाही?
तर मुंबईला आले की मी नेहमी शरद पवारांना भेटते असं mamata banerjee यांनी सांगितलं. mamata banerjee यांचा आज मुंबई दौरा आहे. मुंबई दौऱ्यादरम्यान मातोश्रीवर जाऊन mamata banerjee यांनी uddhav thackeray यांची भेट घेतली. पत्रकारांनी काही राजकीय प्रश्न विचारले, मात्र uddhav thackeray यांनी मध्यस्थी करत ही भेट कौटुंबिक आहे, राजकीय प्रश्न टाळा अशी विनंती केली. त्यानंतर ममता बॅनर्जींनीही फार वक्तव्य केली नाहीत. मात्र mamata banerjee यांनी uddhav thackeray यांचा पक्ष फुटणं, पक्षाचं चिन्ह आणि नाव उद्धव ठाकरेंकडे न राहणं यावर मात्र भाष्य केलं. mamata banerjee यांनी आजच्या मुंबई दौऱ्यादरम्यान uddhav thackeray यांची भेट घेतली. खरं तर mamata banerjee जेव्हा जेव्हा मुंबईला येतात तेव्हा तेव्हा त्या शरद पवार यांचीही भेट घेतात. या अगोदर सुद्धा अनेक वेळा या दोनही नेत्यांमध्ये मुंबईमध्ये भेट झाल्याचं सगळ्यांच्या स्मरणात आहे. त्यामुळे mamata banerjee यांची ही भेट राजकीय स्वरूपाची आहे की खरंच uddhav thackeray म्हणतात त्याप्रमाणे फक्त कौटुंबिक स्वरूपाची, याबद्दलच्या चर्चाही होत राहतील.